आज शनिवार, 5 जुलै 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाचे शिष्य येशूकडे येऊन त्याला म्हणाले, आम्ही आणि परुशी पुष्कळ उपवास करतो, पण आपले शिष्य उपवास करीत नाही, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वऱ्हाड्याबरोबर वर आहे तोपर्यंत ते शोक करणे शक्य आहे काय? तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा ते उपवास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे ठिगळ जुन्या वस्त्राला लावत नाहीत, कारण धड करण्याकरिता लावलेले ठिगळ त्या वस्त्राला फाडते आणि छिद्र मोठे होते. तसेच कोणी नवा द्राक्षारस जुन्या बुदल्यात घालत नाहीत. घातला तर बुदले फुटून द्राक्षारस सांडतो आणि बुदले बिघडतात. तर नवा द्राक्षारस नव्या बुदल्यात घालतात, म्हणजे दोन्ही नीट राहतात. चिंतन. परमेश्वर चांगला आहे. त्याच्या नावाचे स्तवन केल्याने परमेश्वराचे आशीर्वाद आपणास प्राप्त होतात. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यावर उपाय सुचवित आहे. उपवास म्हणजे काय? उपवास का करावा? उपवास कोणी करावा? याविषयी प्रभू आपल्याला मार्गदर्शन करत आहे. पहिल्या वचनात सांगितल्याप्रमाणे युक्तीने जर आपण जे आपले नाही ते हिरावून घेतले तर आपल्या परमेश्वराच्या कृपेचा अनुभव येईल का? याकोबाने आपला भाऊ एसाव याचा आशीर्वाद हिरावून घेतला. आपल्या वृद्ध व दृष्टिमंद झालेल्या वडिलांना फसविले. अशा परिस्थितीत परमेश्वराचा आशीर्वाद आपणास कसा प्राप्त होईल? म्हणून प्रभू शुभवर्तमानात म्हणतो, उपवास म्हणजे बाह्यकृती नसून ते एक परिवर्तनाचे साधन आहे. आपण नव्याचा स्वीकार करून जुने झुगारण्यासाठी प्रभू शिकवण देत आहे. आपण नव्याचा स्वीकार करून जुने झुगारण्यासाठी प्रभू शिकवण देत आहे. परमेश्वराच्या चांगुलपणाचा व आशीर्वादाचा अनुभव घेण्यास आपण आपला दृष्टिकोन बदलावा म्हणून आपण प्रार्थना करूया.